सांगली जिल्ह्यातील कुष्ठरुग्णांना आर्थिक मदत आणि नागरी सुविधा देण्यात याव्यात यासाठी महाराष्ट्र कुष्ठपीडित संघटनेच्या वतीनं महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. पिंपरी चिंचवड, कल्याण, डोंबिवली आणि कोल्हापूर महानगरपालिकेत कुष्ठरुग्णांना दोन हजार पाचशे रुपये दरमहा मदत दिली जाते. त्याप्रमाणे सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेनेही आर्थिक मदत केली पाहिजे. तसेच कुष्ठरुग्ण मोठ्या प्रमाणात राहत असलेल्या मिरज येथील मेघजीबाई वाडी आणि लालनगर येथे नादुरुस्त अंगणवाडी, बोरवेल, जेट पंप यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तसेच मुख्य रस्त्यापासून मेघजीबाई वाडीपर्यंतच्या रस्त्याचीही दुरावस्था झाली आहे आणि तो रस्ता त्वरित करण्यात यावा, अन्यथा महापालिकेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी कॉम्रेड शंकर पुजारी, सुमन पुजारी, जे ए पाटील, रसूल मुल्ला, बच्चाराम कांबळे, शंकर दाभाडे यांचेसह रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अत्यंत तळागाळातल्या माणसांच्या समस्या या महानगरपालिकेने सोडवलेल्या नाहीत. उदाहरणार्थ महानगरपालिकेच्या अधिनियम कलम पासष्टमध्ये असं नमूद आहे की कुष्ठरुग्णांच्यासाठी तुम्ही औषधोपचाराची व्यवस्था करा, कुष्ठरुग्णांना अनुदान द्या. आज कल्याण, डोंबिवली, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड, नवी मुंबई आणि कोल्हापूर, अमरावती या महापालिका कुष्ठरुग्णांना अडीच रुपये अडीच हजार रुपयेपर्यंत दरमहा मदत करतात, पण ही महानगरपालिका एक रुपयासुद्धा मदत मदत करत नाही. इतकंच नव्हे तर गेल्या चाळीस वर्षापासून, पन्नास वर्षापासून मेघजीबाईवाडी नावाची मिरजमध्ये वसाहत आहे. त्या वसाहतीला जायला रस्तासुद्धा नाही, त्यामुळे अपंग लोकांना अत्यंत त्रास होतो. अत्यंत खराब अवस्थेमध्ये त्या ठिकाणी रस्ता आहे, रस्ता मंजूर असून सुद्धा केला जात नाही.